आज आपण बनवणार आहोत पुलाव. त्यासाठी लागणारे साहित्य ग्रीन पीस, बटाटा, कोथिंबीर, कांदा, तमालपत्र, सोयाबीन, ड्रायफ्रूट्स एक्सेट्रा. तेल गरम करून घेतलं, त्यात बडीशेप, जिरी आणि मोहरी तडतडून दिली. ती चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये गरम मसाला टाकला, म्हणजे दालचिनी आणि तमालपत्र. त्यानंतर कढीपत्ता, ते सगळं तडतडून दिलं. त्यानंतर बासमती तांदूळ घेतला, तो स्वच्छ धुवून भिजत ठेवला. कढीपत्ता तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा तळण्यासाठी टाकलेला आहे. त्याचबरोबर बटाटा तोही टाकला आणि छान एकत्रित करून घेतले. बटाटा थोडा सॉफ्ट झाल्यानंतर त्यात टोमॅटो टाकले. टोमॅटोनंतर सोयाबीन, ते सगळे एकत्रित करून घेतले. त्यानंतर त्यात ड्रायफ्रूट टाकले. ड्रायफ्रूट तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, आम्हाला आवडतात म्हणून आम्ही टाकले. ग्रीन पीस पण टाकले आणि हे मिश्रण एकत्रित करून घेतलं. त्यानंतर वरतून मीठ टाकलं, थोडीशी हळद आणि गरम मसाला, हे सगळं मिक्स करून घेतलं. ते मिक्स केल्यानंतर त्यात पावभाजी मसाला आणि थोडासा बिर्याणी मसाला ॲड केला. आणि पुन्हा एकदा कोथिंबीर टाकून ते पूर्ण मिक्स करून घेतलं. ते मिक्स झाल्यानंतर त्याला आवश्यकतेनुसार त्यात पाणी ॲड केलं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात भिजत घातलेला बासमती तांदूळ टाकला आणि ते मिश्रण एकत्रित करून घेतले. एकत्रित केल्यानंतर फुल गॅसवरती एक उकळी आणली आणि नंतर एकदम नंतर आपण गॅस कमी करून त्याच्यावरती झाकण ठेवून पुलाव शिजण्यासाठी ठेवलेला आहे. पुलाव शिजताना खूप छान दिसत होता, तुम्ही पाहू शकता. फायनल लुक हा असा आला आहे पुलावचा, जो आपल्याला रस्त्याच्या साईडला जो मिळतो, रोड साईडला स्ट्रीट फूड म्हणून, सेम तसाच दिसत होता आणि टेस्टही सेम तशीच होती. Thank you for watching. Like करा, कमेंट करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.